पायात पैंजण चालू कशी. आमचे ऋतुराज बसले मित्रांपाशी मित्रांपाशी कपाटाची चावी मागू कशी.
दुसऱ्या येत आहे जगदाळबाई, जगदाळबाई घ्या की उखाणा.
अहो घेते की उखाणा. नमस्कार, माझे नाव जगदाळबाई. आज मी तुम्हाला उखाणा म्हणून लावणार आहे. सगळ्यांनी कान देऊन ऐका. सुंदर सुंदर हरणाचे नाजूक नाजूक पाय, सुंदर सुंदर हरणाचे नाजूक नाजूक पाय, अं, बाबूराव इथे दिसत नाहीत की पिऊन पडले काय?
तिसऱ्या येत आहेत अंबीबाई, अंबीबाई घ्या की उखाणा, लाजते की काय?
घेते ना. मला नमस्कार मंडळी, माझे नाव अंबीबाई. मला कोणी म्हटले की मला उखाणाचा खूप नाद बाई. मला कोणी म्हटले की तू उखाणा घे, मी अजिबात लाजत नाही. त्यात काय लाजायचं आहे? लग्नाआधी आमच्या यांना नव्हती अक्कल, लग्नाआधी आमच्या यांना नव्हती अक्कल, जेव्हा आली अक्कल तेव्हा पडलं होतं टक्कल.
चौथ्या येत आहे साळुंकीबाई, साळुंकीबाई घ्या की उखाणा. तुम्हाला उखाणा घ्यायची लय आवड आहे ना?
हो हो, मला उखाणा घ्यायची खूप आवड आहे. मी उखाणा घ्यायला तरीच लाजत नाही. कणकण कुदळी मनमन माती, बुरुज खोदले आदल्या राती, त्यातनं निघाला माणिक मोती, राजाने दिले राणीच्या हाती, राणीने ठेवले पलंगाच्या गाती. अंग्रेज लोक भारतात आले, भारतात भारतात येऊन आंघोळीला गेले, आंघोळीसने येऊन जेवायला बसले. वाढताला लाज कशाची, नवरा कशाला, पान खान खायला, दागदागिने घालायला, कंटूम कुंटूम पंचमी करायला. काढता काढता लागला डोळा, लगेच आला बैलपोळा. बैलपोळ्याचे चोकड माकड माकड लक्ष्मी वाढू घातली, लगेच आली पित्तर पाडी, पित्तर पाडूची घालते डाळ. म्हणून सांगते एक झाले की ऑपरेशन करा.
आता येत आहे जोशीबाई, जोशीबाई घ्या की उखाणा, लाजते की काय?
घेते ना बाई. ती पुण्याची मिसळ मी मुंबईचा वडापाव, ती पुण्याची मिसळ मी मुंबईचा वडापाव, लग्नाला हो म्हणायला गणपतरावने खाल्ला जास्तच भाव.
आता येत आहे जगताबाई, जगताबाई घ्या की उखाणा.
घेते घेते, मी काय लाजते का? देवळी देवळी देवळीत होती कैरी, देवळी देवळी देवळीत होती कैरी, ग- छगनरावांचं नाव घेते माझी सासू बहिरी.
आता येत आहे पाटीलबाई, पाटीलबाई घ्या की उखाणा.
हा घेते मी उखाणा, कशाला लाजू? देवळात देव देवळात वीट, देवळात देव देवळात वीट, आमच्या सुमित्रा सुमित्रावांना करे नका फायटीत नीट.
चला चला, आमच्या शेजारच्या घरात घरात लग्न आहे, चला. जगताबाईंच्या घरात लग्न आहे, चला चला.
उखाणा घ्या ना.
अहो घेते की उखाणा.
आज होतं आमचं लग्न, लग्न झालं होतं बँडवाला. आज होतं आमचं लग्न, लग्न झालं होतं बँडवाला. बबनरावांचं नाव घेते मी झुकून का नाही झाला. घ्या की उखाणा.
पैठणी घालण्यासाठी खूप होते मी हौसी, पैठणी घालण्यासाठी खूप होते मी हौसी, छगनरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
माडीबाई माडीबाई घ्या की उखाणा.
गव्हास बोताय तरटास, गव्हास बोताय तरटास, मी ऋतुरावांचं नाव घेते सासूबाईच्या खरट्याचं.
आता येत आहे तर अंबीबाई अंबीबाई घ्या की उखाणा. असता की काय?
आला आला रुखवत त्यात, आला आला रुखवत त्यात, होता भोवरा सगळ्यात भारी माझाच नवरा.
आता येत आहे साळुंकीबाई साळुंकीबाई घ्या की उखाणाला असता की काय?
कांद्यात कांदा कुचका कांदा, कांद्यात कांदा कुचका कांदा, सुमित्रावांना बचक्यात बांधा.
जोशीबाई जोशीबाई घ्या की उखाणा.
हो बाई घेते ना. वड्यात वडा बटाटा वडा, वड्यात वडा बटाटा वडा, मारला खडा म्हणून जमला आमचा जोडा.
पाटीलबाई पाटीलबाई घ्या की उखाणाला असता की काय?
हा घेते उखाणा. हांड्या हांडा त्यावर पडली परात, हांड्या हांडा त्यावर पडली परात, बाबूराव पडले घेऊन पिऊन दारात, कशाला घेऊ मी घरात.
धन्यवाद.
खूप सुंदर असे उखाणे.